नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला पुतळा कोसळल्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. सांगली शिवाजी महाराज पुतळ्यासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं भर पावसात तोंडाला काळी पट्टी बांधून आंदोलन करण्यात आलं आणि जोराचा पाऊस सुरू असतानाही जिल्हाप्रमुख संजय विभुते यांच्यासह पदाधिकारी पुतळ्यासमोरील रस्त्यावर भिजत ठिय्या मारून बसले होते. आंदोलनानंतर बोलताना विभुते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते 8 महिन्यांपूर्वी नौदल दिनाचं औचित्य साधून या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. मात्र समुद्रकिनारी असणारा हा पुतळा अचानक कोसळला. महाराजांच्या पुतळ्याचं निकृष्ट काम करून मोदी सरकारने आणि राज्यातील त्यांच्या मिंधे असलेल्या सरकारने संवेदनाहीनतेचं दर्शन घडवलेलं आहे. राज्यभरातून याबद्दल तीव्र प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. महाराष्ट्रातील जनता त्यांना कधीही माफ करणार नाही असा अक्षम्य गुन्हा सरकारने केला आहे आणि या सरकारच्या विरोधात आणि सरकारच्या कारभाराविरोधात तोंडाला काळी पट्टी बांधून मूक करण्यात आलं असलं तरी जनता यामुळे पेटून उठेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. यावेळी जिल्हा संघटक दिगंबर जाधव, मिरज मतदारसंघ सिद्धार्थ जाधव, युवा सेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील, सांगली शहर प्रमुख मयूर घोडके, विराज बुटाले, विठ्ठल संगपाळ, महादेव हुलवाळ, प्रसाद रिसवडे, ओंकार देशपांडे, दिनेश शेलार, नवनाथ माळी, सनत पाटील, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे इत्यादी ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.